Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामनवमी मिरवणूक मार्ग बदलला जाणार नाही, आमदार संग्राम जगताप यांचा प्रशासनाला इशारा. म्हणाले की आशा टॉकीज चौक मार्गेच मिरवणूक निघणार. Ahilyanagar मध्ये यंदा प्रभू श्रीरामचंद्रांची जयंती पूर्वीपेक्षा अधिक जोशात व उत्साहात साजरी केली जाणार आहे. हिंदू संस्कृतीचा अभिमान असलेल्या हजारो भक्तांच्या सहभागाने मिरवणूक भव्य स्वरूपात काढली जाणार आहे. मात्र प्रशासनाने या उत्सवात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तर परिणाम गंभीर होतील, असा ठाम इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. आज 28 मार्च रोजी सकल हिंदू समाजाच्या बैठकीत बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, शिवजयंती मिरवणुकीच्या मार्गानेच यंदाची रामनवमी मिरवणूक काढली जाणार आहे. जर प्रशासनाने कोणताही बदल करण्याचा प्रयत्न केला तर मिरवणूक तिथेच थांबेल आणि हिंदू समाज एल्गार पुकारेल. संपूर्ण शहर राममय करण्यासाठी हिंदू बांधवांनी कंबर कसली आहे. प्रशासनाने हिंदूंच्या धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न करू नये.
6 एप्रिल रविवार 2025 रोजी प्रभू रामचंद्राची रामनवमीचा उत्सव हा संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच अनुषंगाने आपल्या Ahilyanagar शहरामध्ये देखील सालाबादप्रमाणे ही रामनवमीचा उत्सव हा साजरा झाला पाहिजे, त्याच्याकरता एक चांगल्या प्रकारची नियोजनाची बैठक ही पार पडलेली आहे. आणि जशी ही मिरवणूक सुरू झाली तर ही छत्रपती शिवाजी महाराजांची जो शिवजयंतीचा मिरवणूक मार्ग असतो त्याच मार्गाने या मिरवणुकीचं मार्गक्रमण होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. पण मागच्या काही एक वर्षभरापूर्वी काही प्रशासनानं त्याच्यामध्ये काही म्हणजे बळजबरीने काही लोकांना टार्गेट केलं की हिंदू धर्माचं कार्य करणाऱ्या आमच्या युवक संघटनेला देखील टार्गेट करण्यात आलं आणि त्यांना दम देण्यात आला की ह्या मार्गाने जर मिरवणूक केली तर आम्ही तुम्हाला कुठेतरी वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं जाईल. आणि मग मिरवणूक मार्ग बदलण्याकरता देखील त्यांना कुठेतरी दबाव टाकण्याचं काम विशेषतः प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. पण ह्या वर्षी या मिरवणूक मार्गामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही. जर याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं व्यत्यय आणण्याचं काम केलं तर याच्यामध्ये शहर बंद पुकारण्याचं काम देखील आमच्या वतीनं केलं जाईल. त्यामुळं मिरवणूक मार्ग, रामनवमीचा मार्ग हा त्याच मार्गानं पारंपरिक मार्गाने राहणार आहे. आणि याच्यामध्ये आमची प्रशासनाला विनंती आहे की आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यत्यय आणू नये अशी आमची त्यांना आज नम्रतेची विनंती आहे. आणि त्यामुळं मिरवणूक, रामनवमीची मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे शिवजयंतीचा मार्ग असतो त्याच मार्गाने निघण्याकरता आमच्या सर्व या ठिकाणी शिवभक्त, प्रभू रामचंद्राचे सर्व आपण भक्त मंडळी यांनी याच मार्गाने आपल्याला जाण्याकरता आपण सर्वांनी ह्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं अशी एक आपल्या सर्व आपल्या Ahilyanagar वासियांना देखील मी विनंती. जर प्रशासनाने कुठेतरी या मिरवणुकीमध्ये जर व्यत्यय आणण्याचं काम केलं, मार्ग बदलण्याकरता जर दबाव टाकण्याचं काम केलं, कुठल्याही शिवभक्ताला, रामभक्ताला जर याच्यामध्ये जाणीवपूर्वक त्रास दिला तर मिरवणूक त्याच ठिकाणी थांबवली जाईल आणि मिरवणूक पुढे जाणार नाही अशा प्रकारचा देखील निर्धार आम्ही सर्व या ठिकाणी मान्यवरांनी केलेला आहे.
इस रमजान की सबसे खास शॉपिंग करें फर्स्ट इम्प्रेशन से. फर्स्ट इम्प्रेशन लाया है लेडीज और जेंट्स के लिए ब्रांडेड कपड़ों का कलेक्शन. रजवाड़ी, कराची, गरारा, शरारा, प्लाजो, हीरा मंडी ड्रेस, पाकिस्तानी ड्रेस जैसी बहुत सारी वैरायटी सिर्फ एक ही दुकान में, अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. वैसे ही बच्चों के लिए सऊदी जुब्बा, लोमानी जुब्बा, पठानी, डिजाइनर पठानी, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. Jeans, Armani, cotton jeans, formal trousers, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. Formal shirts, casual shirts, printed kurta, Omani जुब्बा, सऊदी जुब्बा, अरबी जुब्बा, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. करशेटजी रोड, नालबंदखुंट, नगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.